सेहेचाळीस मिनिटांची मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी टू नाईन डाऊन मुंबई कोल्हापूर कोयना एक्सप्रेस आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक दस पर आई हुई गाड़ी. दादर भायखळा स्टेशन प्लॅटफॉर्म क्रमांक दोन.
व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. हे आहे दादर स्टेशन. मी आले दादर स्टेशनला. इथून कुठं जाणार आहे ते मी तुम्हाला पुढे सांगते. ह्या ह्याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल सकाळचे वाजले बरोबर आठ वाजून अकरा मिनिट मी इथं पोहोचले. घरातून निघाले मी ए, सहाला आणि सहा सव्वीसची बोईसरवरून लोकल पकडली, जी वेळेत पोचली दादरला. नाहीतर पाऊस आहे त्यामुळं खूप लेट होईल का असं वाटत होतं. ह्या कोणत्या गाड्या आहेत ते पहा.
सेहेचाळीस मिनिटांची मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी लोकल आहे. ही लोकल भायखळा स्टेशन परत थांबेल. प्लॅटफॉर्म क्रमांक बारह पर आई हुई लोकल आठ बजकर छियालीस मिनट की मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली तेज लोकल है. ये लोकल भायखला स्टेशन पर रुकेगी. प्लॅटफॉर्म क्रमांक नऊ वर आलेली one one zero nine down Mumbai Kolhapur Koyna express आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक दस पर आई हुई गाड़ी.
कोयना एक्सप्रेसने माझा प्रवास चालू झाला. गाडी वेळेत आली, मी वेळेत पोचले. कारण का पावसाळ्यात अगर बोईसरवरचे लोकल लेट झाले तर मी दादरला पोचणार नाही अशी एक भीती होती. त्याच्या आधी पाच वाजता एक गाडी होती, ते तेवढ्या लवकर मला जमणार नाही, कारण आदल्या दिवशी मला दोन वाजेपर्यंत ऑर्डर पूर्ण करण्यात वेळ गेला. मी गाडीत चढले, माझ्या सीटवर बसले. बऱ्यापैकी गर्दी कमी होती कारण रिझर्वेशन डब्बा होता, त्यामुळे जास्त कोणी चढलं नाही. नाहीतर रिझर्वेशन डब्यातसुद्धा भरपूर गर्दी असते अलीकडे. बसले मी गाडीत आणि बसल्याबरोबर माझं सगळ्यात आधी काम असतं गाणे ऐकणं आणि स्टेशन पाहणं. बाहेरचे गर्दी, लोकल हे निवांत पाहते मी. तसंही निसर्ग खूप छान वाटतो मला, पण ह्या गोष्टी मी खूप लक्ष देऊन पाहते, कारण सकाळची इतकी गडबड धावपळ असते, त्याच्यामध्ये सगळ्यांचा प्रवास चालू असतो. कोणतं स्टेशन आहे पहा.
Kolhapur Koyna The train arriving on platform number five
Thane station आहे. तिथून बरेच जण ह्या गाडीला असतात आणि तुम्हाला बाहेरून पाहिल्यानंतर तुम्हाला गर्दी लक्षात येईल. सकाळचे बरोबर मला वाटतं इथं सव्वा नऊ किंवा साडेनऊ वाजले असतील. म्हणजे सकाळच्या वेळेससुद्धा गर्दी भरपूर असते. सकाळच्या गाड्या अशाही कमी असतात. आणि आपली गाडी थांबली, सगळे चढले की आधी सगळे सीट कुठं आहे ते पाहतात आणि त्यानंतर बरेच जण वेटिंगचे तिकीट असतात, त्यांना ते रिक्वेस्ट करतात की इथे तिथं कुठं जागा आहे का, आम्हाला पुढच्या स्टेशनला उतरायचं आहे, असे म्हणून बरेच लोकं त्याच्यामध्ये चढतात. आणि असा हा आपला रोजचा प्रवास चालू असतो.
भायखळा स्टेशन प्लॅटफॉर्म क्रमांक दोन.
हे आहे कल्याण जंक्शन आणि कल्याण रेल्वे स्टेशनला खूप सगळ्या गाड्या थांबतात आणि तिथं बऱ्यापैकी गर्दी असते. आणि इथे तुम्ही पाहताय सगळेजण जे जसं डब्बा येतोय तसं ते वाट पाहतात. डब्बे कधी कधी ना जसं अकरा नऊ दहा असं जे सांगतात ते मागे पुढे होतात, त्यामुळं खूप थोडीशी कधी कधी धावपळ होते. आणि पावसाळ्यात नेमक्या गाड्या लेट होतात आणि थोडंसं लक्ष द्यावं लागतं, म्हणजे अनाऊन्समेंट जे करतात ना त्यांच्याकडे. तर मी तुम्हाला रेल्वेचा बद्दल काय माहिती देते असं तुम्हाला वाटत असेल, पण हा रेल्वे जेव्हा प्रवास असतो तेव्हा माझं नेहमी जाणं होतं. मी शक्यतो दोन ते तीन दिवस जाते, पण व्हिडिओ ते पाच सहा दिवस होतात, त्यामुळं तुम्हाला वाटतं मी बाहेरच आहे. मी तेवढ्या दिवस जात नाही. मी जास्तीत जास्त दोन, जास्तीत जास्त तीन असं माझं हे असतं, शेड्यूल असतं. पण कधी चार दिवस होतं, त्याच्यापेक्षा जास्त दिवस मी थांबू शकत नाही, कारण माझे खूप ऑर्डर असतात, त्यामुळे मला परत यावं लागतं. आत्ता मी काय चालले, कारण खूप खास असं काम आहे. मी सोलापूरला तुम्हाला आठवत असेल माझ्या भाचीच्या लग्नासाठी गेल्यानंतर माझ्या मित्राचं घरच्या पूजेसाठी गेले होते आणि स्वप्नातलं दीड दीड करोडचं घर असं त्याला टायटल दिलेलं आहे आणि तोला सगळ्यात जास्त व्ह्यूज आहेत. तेव्हाच खूप जणांनी मला सांगितलं होतं की तुम्ही परत पुण्याला गेले तर त्यांचा कंपनी दाखवा. आणि मी तुम्हाला डब्यात दाखवते, मोगराचे गजरे आलेत आणि ते सांगत होते की पंधरा रुपयाला गजरा आहे, ज्यांना घ्यायचं ते घेत होते. आणि आता तुम्ही पाहिल्यानंतर गाडी तुम्हाला पूर्ण भरलेली अशी गाडी दिसेल आणि गर्दीही दिसेल. तर चला मूळ मुद्द्यावरती येते. तर मीच चालले चिंचवडला आणि तिथं गेल्यानंतर त्याची कंपनी आहे चाकणला. मी कधीही त्याची कंपनी पाहिलेली नाही किंवा पूजेच्या वेळेस मी गेलेले नाही, पण खूप जणांची रिक्वेस्ट होते. दुसरे खूप खास काम निघालं आहे माझं, जे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेल, त्यासाठी मी चालले. आणि त्यासोबतच म्हणले कंपनीचं शूटिंग घेऊया. माधूशी अगदी बोलणं झालं, तो बराचसा बिझी असतो कारण का त्याचे मीटिंग ते असतात, पण तो बोलला ठीक आहे तू ये, आपण बघूया कसं जमतंय तसं. त्यानिमित्ताने तुला कंपनी पाहण्याचं तर योग येईल, कारण दरवेळेस तो सांगतो मला की तू कंपनी कधीच पाहत नाहीस, येतेस आणि कार्यक्रम करतेस आणि पटकन निघून जातेस. कारण कार्यक्रमाला गेलो किंवा भेटायला गेलो की काम झालं की मी निघते. हे आहे लोणावळा खंडाळा आणि इथून तुम्हाला मी दाखवते ज्या बोदग्यातून जाते त्याला बोगदा बोलतात, तरी माझ्या तोंडात बोगदाच ये बोगदाच येतो. हे जरा माझी मैत्रीण वर्षा पहा. तर वहिनी तुमचे उच्चार कितीही बिघडतात, तुम्ही स्पष्ट बोलत नाही असं माझं नेहमी तिचं मला सांगणं असतं. मी प्रयत्न करते बाहेर.
तुम्हाला रेल्वे स्टेशन दाखवत आहे, बाहेरचं वातावरण दाखवत आहे. हा आहे खंडाळा आणि इथे बघा तुम्ही धुकं जे ते मला इतकं शूट करायला जमत नव्हतं. मी प्रयत्न करत होते आणि त्यात शूट घेताना आमच्या कुठल्या तर गाड्या येतात आणि ते बोलतात ना दुष्काळात तेरावा महिना असं होतं. तर असा निवांत रेल्वे स्टेशन तुम्हाला हा दिसत असेल. बऱ्याच हा कोयना जी गाडी आहे बऱ्याच रेल्वे स्टेशनला ही थांबते, त्यामुळं बरं पडतं आणि दिवसाचं असतं, म्हणजे तुम्ही पटकन जाऊन पोचू शकता. पण विदाऊट रिझर्वेशन प्लीज प्रवास करू नका, कारण तुम्हालाही त्रास होतो आणि दुसऱ्यांनाही त्रास होतो. थोडीशी गर्दी कमी झाल्यानंतर मी खिडकीजवळ आले, म्हणजे दरवाजाच्या इथं, आणि चांगली मी बऱ्यापैकी आत होते. तुम्ही बोलते की दरवाज्यात येऊन शूटिंग करणं खूप चुकीचं आहे, कारण ॲक्सिडेंट होतात. मी बऱ्यापैकी आत थांबले होते आणि तिथून मी शूटिंग घेत होते. समोर दोघं तिघं होते, तेही असं बसले होते, त्यामुळं पुढे असं झोक जातच नाही. पण शक्यतो शूटिंग घेताना दरवाज्यात अगर तुम्ही उभे असतील तर काळजी घ्या किंवा दुसरं कोणाला घ्यायला सांगा जे आत अस आत तुमच्यासोबत असतात. पण माझ्यासोबत कोणच नव्हतं, त्यामुळं मला शूटिंग घ्यावं लागलं. हा परिसर तुम्ही पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, पावसाळ्यात इतकं धुकं, इतके धबधबे आणि खूप छान आहे. लोणावळा खंडाळा पाहण्यासारखा असतो. पण पावसात आपण गेल्यानंतर जे धबधबे असतात तिथं तुम्ही थोडंसे सांभाळून जात जा, कारण तुम्ही पाहिले बरेच तिथं असे ॲक्सिडेंट होतात. इथून मी तुम्हाला दाखवते, हा बघा पाण्याचा सगळ्या बाजूने असे चहूबाजूने धबधबे दिसत होते सगळ्या ठिकाणी.
दहा दहा रुपये ताजे ताजे कडक, ताजे कडक, हो ताजे ताजे कडक शेंगदाणे आले.
गाडीमध्ये बऱ्यापैकी खाण्यासाठी मी चक्रपत्र होते, म्हणजे शेंगदाणे गुळ आणलेले. आणि लोणावळा खंडाळा स्टेशनला चिक्की येते आणि हमखास तुम्ही चिक्की टेस्ट करा, कारण खूप छान चिक्की असते. तर आत्ता मी थोड्या वेळात पोचेन, कारण जवळ आलं आहे. आणि इथून मी बॅकने थोडंसं शूट घेण्याचा प्रयत्न केला आणि जो मला बऱ्यापैकी जमला. आता रेल्वे स्टेशन आलं चिंचवडचं, तर मी उतरणार.
मी आले चिंचवडला आणि इथून आता ह्या हायवेला जाणार आहे.
मी उतरले आणि व्यवस्थित उतरले. गाडी फक्त पंधरा ते वीस मिनिट लेट होती. पावसाळ्यामध्ये बऱ्यापैकी लेट होते, पण मी गाडी वेळेत पोहोचले.
पुढचा व्हिडिओ खास असणार आहे का ते तुम्हाला कळेल लवकरच.
आणि इथून मला जायचं आहे मुंबई हायवेवरती.
बरोबर बारा दहा मिनिट गाडी लेट होती, वेळेत पोचले.
तिथून दहा मिनिट लागतं आणि घ्यायला आले, गाडी आली.
आता इथं कोणीतरी घ्यायला येणार आहे आणि इकडे रिक्षा पण आहे.
माझ्याची मीटिंग होती, त्याची मीटिंग संपली, तोही आहे सोबत.
ऊन आहे, नाही तर सकाळपासून असा धो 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 पाऊस होता.
आणि शक्यतो कंपनीचं जे काय नेक्स्ट तो दुसरा व्हिडिओ असणार आहे.
या पावसात काय खरं नाही प्रवास करणं, पण छान वाटलं.
आणि मी प्रे पूर्ण प्रयत्न करेन तुमचे जे काही प्रश्न आहेत त्याचं सगळे उत्तर देण्याचं, कारण मीही पहिल्यांदाच जात आहे, मला डिटेल्स काहीही त्यांच्या कंपनीबद्दल माहिती नाही.
रिक्षावाले विचारतायत कुठं जायचं आहे, कुठं जायचं.
आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. मी गाडीत बसले मस्तपैकी आणि आम्ही गप्पा करत आत्ता कंपनीला पोचणार आहे. तर आजचा व्हिडिओ छोटासा होता, प्रवास होता आणि कशासाठी येते ते होते. आणि ट्रेनने प्रवास करताना असं मस्तपैकी मी एन्जॉय करत प्रवास करत असते. कितीही थकलेलं असलं, काम असतं, त्यामुळं तुम्ही कुठेही जात असेल तर तुमचे ते माइंड बोलतात ना, त्यासाठी रेडी असायला हवं.
आत्ता फोनवरती मी ऑर्डर जे काही होते ते पोचले का ते चेक करत होते. तर पुढचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे खास, आवर्जून पहा. व्हिडिओ इथं संपवते.